देगलूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त नगरसेवक बबलू टेकाळे यांच्या खुशी फाउंडेशनच्या वतीने अन्नदान वाटप तसेच मुस्लिम बांधवाच्या वतीने पाणी वाटप करण्यात आले. या शिवजयंतीनिमित्त सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमास लहान बालकासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
देगलूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. आज आपल्यासोबत देगलूरमधले नगरसेवक बबलू टेकाळे सर आहेत. सर, आज काय सांगाल छत्रपती शिवाजी महाराज निमित्त आपण या ठिकाणी अन्नदान वाटप केलं?
आज श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व देगलूरवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज shivjayantiशिवजयंती निमित्त आज सर्वप्रथम सगळ्या शाळेंनी अशी एक कला दाखवलेली आहे की कोणी लेझिम, कोणी शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कसा केला, परत रांगोळी स्पर्धा, 4 दिवस असे छोटे मोठे कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. त्याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. परत आता 2 वाजता भव्य दिव्य मिरवणूक सुद्धा निघणार आहे इथून. आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
काय सांगाल आजच्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती?
सर्वप्रथम 396वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व देगलूरवासियांना शिवजन्मोत्सव समिती 2026च्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. शिवजन्मोत्सव समिती 2026 गेल्या 4 दिवसापासून दरवर्षीप्रमाणे 4 दिवसाच्या विविध उपक्रमांमधून या ठिकाणी शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहेत. 16 तारखेला उद्घाटन व 115 जणांनी रक्तदान केलेलं आहे. असा समाज उपयोगी लोककल्याणकारी उपक्रम यावर्षी आपण राबवलेला आहे. त्यानंतर रांगोळी स्पर्धा व 17 तारखेला वक्तृत्व स्पर्धा आणि व्याख्यान झालेलं आहे. आणि काल पोवाडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. आणि आज 19 फेब्रुवारी 396वी जयंती छत्रपती शिवाजी महाराज यांची देगलूर व देगलूर तालुक्यातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, सगळे राजकारणातील, समाजकारणातील, प्रशासनामधील अधिकारी, पदाधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सकाळी सकाळीच जिजाऊवंदना पाळणातून शिवजन्मोत्सव साजरा केलेला आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आता मानवंदना दिलेली आहे आणि आता 2 वाजता भव्य मिरवणूक, संध्याकाळी दीपोत्सव व भव्य रोषणाई अशा खचाखच भरलेल्या या 4 दिवसाच्या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये अतिशय समाज उपयोगी सुपर डुपर से भी ऊपर यावर्षी कार्यक्रम झालेले आहेत. आणि देगलूरवासियांनी आम्हाला आर्थिकदृष्ट्या बी भरपूर मदत केलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळपास 5.5 लाख रुपये आपण देऊन शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, पुष्पहार अर्पण करण्यासाठी वर जाण्यासाठी 5.5 लाख रुपयाची लिफ्ट पण बसवलेली आहे. या वर्षी या समितीच्या माध्यमातून एवढं मोठं कार्य झालेलं आहे, हे विशेष बाब आहे. रक्तदान पण खूप चांगलं झालेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी आणि सर्व पालकांनी तसेच सर्व देगलूरवासियांनी खूप खूप आम्हाला सहकार्य केलं. त्याबद्दल मी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी अध्यक्ष नामदेव थडके, कार्याध्यक्ष अंकुश राजे, उपाध्यक्ष गजानन पाटील, स्वागताध्यक्ष खालिद पटेल, मी कोषाध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव व सर्व समितीमधले पदाधिकाऱ्यांनी खूप कठोर परिश्रम केलेले आहेत. आणि मला तर असं वाटतं की विद्यार्थ्यांनी व त्याच्या शिक्षकांनी इतके कठोर परिश्रम केलेत, कारण कठोर परिश्रम एवढा मोठा उपक्रम 4 दिवसाचा सहज साध्य होत नाही.
आपल्यासोबत
सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. 4 दिवसाचा कार्यक्रम चालू आहे. 4 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पहिलं रक्तदान, व्याख्यान, त्याच्यानंतर पवाडे, मग नंतर बबलू अण्णा टेकाळे यांच्याकडून महाप्रसाद शिवजयंतीच्या दिवशी 19 तारखेला हे अगदी चांगलं महाप्रसादाचा कार्यक्रम घेतलेले आहेत त्यांनी. त्याच्यानंतर मिरवणूक आहे. मिरवणूक झालं की भव्य घोषणाही आहे आणि सर्व जनतेने भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. सर्व जनतेचा आपण सर्वांचा धन्यवाद करतो. एवढंच बोलतो, थांबतो.
तर हा शिवजन्मोत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात पार पडतो. दानशूरांनी दिलेले आर्थिक योगदान आणि एक शहर एक जयंती, सार्वजनिक जयंती एक असल्यामुळे शहरामध्ये सर्वांचा प्रतिसाद मिळतो आहे. नामदेव पाटील चाळके यांची जी समिती आहे ती केवळ निमित्त मात्र आहे. त्याचं पूर्ण श्रेय जातं अशा दानशूर व्यक्तींना, कारण अशा दानशूर व्यक्तीमुळे इथं महाप्रसादाची व्यवस्था होऊ शकते. दानशूर व्यक्तींना आर्थिक सहकार्य करतं, यामुळे हा उत्सव आपण दैदिप्यमान करण्याचा हा समितीला योग लाभलेला आहे. आणि याबद्दल तुमच्या माध्यमातून हे सर्व जगासमोर जाणार आहे. त्याबद्दल सर्व माध्यमांना, मास मीडियांना आमचा आभार आणि विनंती आहे की हा उत्सव अजून मोठ्या प्रमाणात तुमच्या माध्यमातून पसरावं आणि यानंतर निघणाऱ्या रॅलीला सर्व देगलूरवासी सहभागी व्हावे आणि ही रॅली शांततेत पार पाडावी. याच्यामध्ये तुमचं योगदान मोठं असणार आहे. म्हणून तुमचे मनस्वी आभार आणि धन्यवाद.